येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, बोल खंडोबा महाराज की जय. बघा, लवकरच येणार आहे देव दीपावली आलेली आहे. म्हणजे बघा, नवरात्र म्हणजे षडरात्र उत्सव, खंडोबाची जी षडरात्र उत्सव आहे, मल्हारी षडरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर ही मल्हारी षडरात्र उत्सव हा एकवीस नोव्हेंबरपासून ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात होते ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत म्हणजे चंपाषष्टीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी या षष्टीचे म्हणजेच नवरात्र षडरात्र उत्सवाचा आपल्याला सांगता करायची असते, समाप्ती करायची असते, म्हणजे ती म्हणजे चंपाषष्टीच्या दिवशी. बघा, खरं तर याला चंपाषष्ठी म्हणजे षष्टी नवरात्र उत्सव, श नवरात्र षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं, पण षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं, पण याला नवरात्रीचंच नाव दिलेलं आहे. ज्या प्रकारे आपण शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्री आपण साजरी करत असतो, आपल्या कुलदेवीची, आपल्या कुल कुलस्वामिनीची आपण सेवा करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला कुलदेवाचीच म्हणजे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत ते म्हणजे खंडोबा महाराज यांची आपल्याला सेवा करायची असते. वर्षभर आपण सेवा करतच असतो, पण काही कारणास्तव आपल्याकडून सेवा घडत नाहीत, पूजा आराधना घडत नाही. पण अशा वेळेस बघा, आपल्याला ज्या प्रकारे आपण नवरात्र साजरी करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही नवरात्र षडरात्र उत्सव देखील साजरी करायचे आहे. खंडोबाची आपल्याला सेवा करायची आहे, आपली कुलदेवाची आपल्याला सेवा करायची आहे. आपण फक्त आईची सेवा करतो, आपल्या गुरुची सेवा करतो, पण आपल्या कुलदेवाची म्हणजे बापाची सेवा करतो का, हे अगोदर लक्षात घ्या. संसारिक अडचणी भरपूर आपल्या प्रमाणात आपल्या जीवनामध्ये भरपूर प्रमाणामध्ये येत आहेत. कशामुळे येत आहेत हे अगोदर लक्षात घ्या, कारण आपल्या हातून आपल्या बापाचीच म्हणजे आपल्या कुलदेवाची, आपल्या आराध्य दैवताची आपल्याकडून सेवा होत नाही. संपूर्ण महाराष्ट्राचे ते आराध्य दैवत आहेत, कर्नाटकाचे आराध्य दैवत आहेत, तर आपल्याला त्यांची राहिलं वर्षभर, पण या सहा दिवसात तर आपल्याला त्यांची भरभरून सेवा करायची आहे. तर या सहा दिवसात बघा, ही सेवा का केली जाते, हा नवरात्र षडरात्र उत्सवाचा कार्यक्रम किंवा चंपाषष्ठीपर्यंत हा कार्यक्रम का चालतो, का बरं असं केलं जातं. भरपूर घरामध्ये या दिवशी घटस्थापना देखील केली जाते, म्हणजे एकवीस नोव्हेंबर रोजी प्रत्येकाच्या घरोघरी, म्हणजे सगळेच नाही पण काही काही घरामध्ये घटस्थापना केली जाते. मग आमच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही, मग आम्ही सेवा करायची नाही का, तर असं काही नाही आहे. घटस्थापना देखील केली जाते, खंडोबाचे घट घटी बसवले जातात. त्यामुळे बघा, ज्यांच्या ज्यांच्या घरी घटस्थापना करण्याची पद्धत आहे त्या सगळ्यांनी विधिवत घटस्थापना करायचीच आहे. घटस्थापना कशा पद्धतीने करायची या संबंधीची माहिती मी जमल्यास तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन. बघा, त्याच पद्धतीने मणी व मल्ल कशासाठी सहा दिवस आपण का साजरा करतो बरं? मणी व मल्ल जे राक्षस होते, जे दोन्ही राक्षस होते, असुर होते, ते असुर सज्जनांना, चांगल्या लोकांना खूप त्रास द्यायचे. इतका त्रास द्यायचे की शेवटी सज्जन लोक वैतागले अक्षरशः आणि ते भगवान शंकरांना शरण गेले. त्यावेळेस भगवान शंकरांनी खंडोबाचा अवतार घेतला व मणी व मल्हाचा वध केला होता. यावेळेस मणी भगवान शंकरांना भगवान यावेळेस मणी खंडोबाला शरण आला होता आणि मल्हाचा वध झाला होता. त्यामुळे मणी मल्हाचा वध हा कार्यक्रम ज्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते एकवीस नोव्हेंबर ते चंपाषष्ठीपर्यंत असा सहा दिवसाचा हा हे युद्ध सुरू होतं. पहिल्या दिवशी युद्ध सुरू झालं होतं, जे ज्या दिवशी नवरात्र षडरात्र उत्सव त्या दिवसाला म्हटलं जातं आणि चंपाषष्ठी दिवशी त्या युद्धाची सांगता केली जाते. म्हणजे त्या दिवशी खंडोबाचा विजय झाला होता आणि मणिमल्लाचा वध झाला होता आणि सज्जनांचा खंडोबाने त्या असुरांपासून रक्षण केलं होतं, प्रजेचं रक्षण केलं होतं. यासाठी हा दिवस साजरा केला जातो. बघा, त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार, मी
तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल मल्हारी शप्तशती ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. ज्या प्रकारे आपण दुर्गा सप्तशतीचं पारायण करतो त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशतीचं देखील आपल्याला पारायण करायचं आहे. आपल्या घरामध्ये कितीही मोठ्या संसारिक अडचणी असो, कितीही मोठ्या दुःख असो, बघा आपल्या घरामध्ये किती आपण गुरूंची सेवा करतो, कुलदेवीची सेवा करतो. ताई तुम्ही जी जी सेवा सांगाल ती ती सेवा मी करत असते, पण आम्हाला कुठेतरी त्याचा अनुभव येतच नाहीये. आपण हे लक्षात घेतलं की आपण आईच्या मागे धावतो, गुरूंच्या मागे धावतो, पण आपल्या बापाची सेवा कधी करतो का? त्या बापाला कधी मानपान देतो का? बघा, बापाला मानपान लागतो, आईला मानपान लागत नाही. ज्यावेळेस आपण पितृपक्षामध्ये पण देखील बघा, ज्यावेळेस वडिलांची ज्यावेळेस तिथे असते त्यावेळेस आपण ज्यावेळेस पितृपक्षामध्ये त्यांचं जे काही असेल ते सगळं सांगसंगीत करतो, त्यावेळेस आपल्या आईला देखील बसवतो, आईच्या देखील ताट वाढत असतो, म्हणजे आई वडिलांचं असेल गेले असतील तर त्या का बरं? कारण बापाला मान लागतो, आईला मान लागत नाही. त्यामुळे बघा, कुलदेवाची सेवा देखील, आपले कुलदैवत, आपले आराध्य दैवत कोण आहेत? आता भरपूर लोक म्हणतील की आमचे खंडोबा नाही आहेत, आमचे आता हे आहेत ते आता माझे सिद्धना सिद्धनाथ आहेत, मग आम्ही पारायण कसं करायचं? तर तसं नाही. मल्हारी शप्तशती, मल्हारी शप्तशती पारायण प्रत्येकाने करायचं आहे. आपल्या आराध्य दैवत जे आहेत, आपले कुलदैवत आहेत, त्या आपल्या मूळ पीठावरती वर्षातून एकदा, कमीत कमी एकदा तरी जायचं आहे. नारळ पा नारळ फोडायचा आहे, त्यांचा मानपान करायचा.
त्यामुळे
या गोष्टी आपल्याकडून होत आहेत का? आपल्याकडून खंडोबाची तळी भरली जाते का? चंपाषष्ठीच्या राहिलं आपल्या वर्षभर होत नाही आपल्याकडून, पण या नवरात्रीच्या काळामध्ये जी खंडोबाची नवरात्र आहे त्या काळात तर चंपाषष्ठीच्या टायमिंगला आपलं तळी भरण्याचा कार्यक्रम आपल्या घरा घरी होतो का? याची काळजी घ्या अगोदर. हे सगळं लक्षात घ्या. आपल्याला संतती होत नाही, नोकरी लागत नाही, विवाहामध्ये भरपूर अडचणी येत आहेत, विवाहयोग्य कन्या मिळत नाही, विवाहयोग्य प आपल्याला वर मिळत नाहीये, काही कारणास्तव विवाह जुळला तरी तो मोडतोय मोडतोय, संतती प्राप्ती होत नाहीये, संतती आपली जरी गर्भधारणा झाली तर तो गर्भ आपला टिकत नाहीये. का बरं असं होतंय? कशामुळे होतंय? आपण इतकी सेवा करतो, गुरूंची सेवा करतो, कुलदेवीची सेवा करतो, आपल्या आईच्या मागे लागतो, भरपूर सेवा करतो, तरी देखील आम्हाला फरक पडत नाही असे कमेंट देताल. तुम्ही सगळ्या सेवा सांगता आम्ही करतो, पण तुम्ही तुमच्या कुलदेवाची सेवा करता का? कुलदेवाला कुठे विसरला आहात का? हे देखील लक्षात घ्यायला हवं. या सगळ्यावरती रामबाण उपाय म्हणजे परमपूज्य गुरु माऊलीने आपल्या सगळ्यांसाठी सांगितलेलं आहे मल्हारी सप्तशतीचं पारायण. खरं तर हे पारायण घरातील जो कर्ता पुरुष आहे, जो घरातील मूळ पुरुष आहे, मूळ कर्ता पुरुष, त्याने ही सेवा करावी. अतिशय सुंदर असा अनुभव येतो, अतिशय सुंदर असं याचं फळ मिळत असतं. पण काही कारणास्तव बघा आपल्या महिलांना तेच करावं लागतं, कारण आपले पुरुष घरातले कधी कधी पुरुष ऐकत नाहीत. काय सेवा करायची, काय वाचायचं, किती वेळ बसायचं, असं म्हणजे त्यांना खूप कंटाळा येत असतो. त्यावेळेस आपण महिलांनी केलं चालेल का? हो, महिलांनी केलं चालतं, कारण शेवटी महिलाच आहे आपली.
महिलाच करू शकते, ती स्त्री शक्ती आहे, ती काहीही करू शकते. ताई माझ्या मुलगीने वाचलं चालेल का, मुलीने किंवा माझ्या मुलाने वाचलं चालेल का? चालेल, काही हरकत नाहीये. घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी देखील चालेल. आपण नित्यसेवा करतो, त्या नित्यसेवेमध्ये ज्या प्रकारे आपण रोजचे तीन अध्याय पठण करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला जर तुम्ही मल्हारी सप्तशतीचे पण तीन अध्याय रोजचे वा पठण करत गेलात तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाहीये. नित्यसेवेप्रमाणे म्हणजेच बघा, दुर्गा सप्तशतीचे आपण नित्यसेवेमध्ये दोन अध्याय पठण करतो, त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशतीचे तुम्ही रोज तीन अध्याय वाचले तरी देखील चालतील. किंवा दर रविवारी, प्रत्येक आठवड्यातील दर रविवारी तुम्ही उपवास पकडून किंवा त्या दिवशीचे व्यवस्थित ब्रह्मचर्याचं पालन करून जर तुम्ही मल्हारी सप्तशतीचं पारायण केलं दर रविवारी तरी देखील सुंदर असे अनुभव येतील. संसारिक अडचणी तुमची अशी सुटका होईल, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला हे पारायण करायचं आहे. ताई आता लग्न सराई जोरात चालू आहे, दणक्यात सुरू आहे, तुम्हाला देखील माहीत आहे. बावीस तेवीस तीस सारखे लग्न सराई सुरूच आहे आता हे. तर आमच्या घरामध्ये देखील कार्यक्रम आहे, आमच्या घरातलं लग्न आहे, तर आम्हाला इच्छा देखील आहे पारायण करण्याची, पण आम्ही काय करू? बघा, विषम संख्येमध्ये तुम्हाला पारायण करायचं आहे, एक तीन पाच अशा पद्धतीने तुम्ही किंवा सात अशा पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे ना या दिवशी तुम्हाला जायचं आहे, त्याच्या अगोदर कमीत कमी एक तरी पारायण आपल्या हातून घडेल या सहा दिवसामध्ये, याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही रोजचे तीन तीन अध्याय वाचा. या मल्हारी सप्तशतीचे दुर्गा सप्तशतीसारखे चौदा अध्याय आहेत बरं का, चौदा अध्यायाचा आहे. तर तुम्ही सुरुवात कशी करायची, तर तुम्ही एक करा, तीन करा, पाच करा, चालेल, काही हरकत नाही आहे. आता माझ्या घरी देखील लग्न आहे, मी देखील जाणार आहे, तर मी एकवीस बावीस तेवीस जास्तीत जास्त तेवीसपर्यंत करू शकते, बरोबर. तिथून पुढे गावी जाणार. मग अशा पद्धतीने मी हे तीन पारायण तर मी का चुकू, हे तीन पारायण संकल्प घेऊन तीन पारायण मी कंप्लीट करेन. आणि हे पारायण एका बैठकीतच करावं लागतं. नित्यसेवेचे नियम वेगळे आहेत आणि एका बैठकीत पारायण करण्याचे नियम वेगळे आहेत. एकदा तुम्ही पहिला अध्याय चालू केला की शेवटच्या अध्यायापर्यंत, म्हणजे सुरुवात कुठून करायची ते देखील सांगणार आहे. अशा पद्धतीचे एक पारायण आहे. तीन पारायण संकल्प घेतला तर तुम्हाला पहिल्या दिवशी सगळं वाचायचं आहे, दुसऱ्या दिवशी तेवढंच, तिसऱ्या दिवशी देखील तेवढंच वाचायचं आहे. आणि या सहा दिवसामध्ये आपल्या घरामध्ये पूर्णपणे अखंड मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने हा नियम पाळायचा आहे. बघा, आमच्या घरातले ऐकत नाहीत वगैरे असं तुम्ही सांगूच नका, कारण बघा कसं होतं माहिती आहे का, घरातील व्यक्तींना कसं तयार करायचं हे तुमच्या हातात आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना तयार करा, त्यांच्या त्यांना विनवणी करा की सगळ्या आपल्या घरासाठी हे मी करत आहे, किंवा तुम्ही स्वतः हे करा, आपल्या घराच्या भल्यासाठी मी हे करत आहे, या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मी हे करत आहे. त्यांना सांगा, समजावून द्या, पटवून द्या. आणि तुम्ही अजिबात मांसाहार करायचं नाही. सहा दिवस ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करायचं आहे. का बरं? सहा दिवसामध्ये या खंडोबाच्या ज्या सात्विक लहरी असतात अतिशय प्रमाणात जास्त प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये त्या असतात, आणि त्या सात्विक लहरी आकर्षित करण्याची ताकद देखील आपल्याकडे असायला हवी. तितकं घर पवित्र असायला हवं, तितकं आपलं मन पवित्र असायला हवं. यासाठी आपल्याला सात्विक लहरी आपल्या घरामध्ये अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षित होण्यासाठी, आपल्याकडे आकर्षित होण्यासाठी आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन पूर्णपणे काटेकोरपणे करायचं आहे.
त्याच पद्धतीने बघा, मांसाहार टाळायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. जर तुम्ही पारायण करणार असाल तर परान्न वर्ज्य करायचं आहे. आता सुरुवात कुठून करायची ते तुम्हाला मी सांगते बघा. सगळ्यात अगोदर तुम्हाला स्वामी स्तवनाने सुरुवात करायची आहे. सगळ्यात पहिला तुम्हाला स्वामी स्तवन बोलायचं आहे. तुम्ही तीन पारायण करा, पाच करा, एक करा, पहिला तुम्हाला स्वामी स्तवनाने सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन बोलायचं आहे, नंतर मल्हारी कवच बोलायचं आहे. हे सगळं मी जे तुम्हाला सांगते कुठून सुरुवात करायची, सगळं मल्हारी शप्तशतीमध्ये आहे. तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये ते अवेलेबल आहे. तुम्ही जावा तिथे, आत्ताच तुम्ही जाऊन तिथून पोथी घ्या आणि हा ग्रंथ घेऊन तुम्ही सुरुवात करा. बघा, ग्रंथ यायला देखील नशीब लागतं आपल्या घरामध्ये आणि आणून नुसताच ठेवून द्यायचा आहे धूळ खात असं देखील नाही आहे, त्याचं पठण देखील आपल्याला करायचं आहे. सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन बोलायचं आहे, नंतर मल्हारी कवच बोलायचं आहे, मल्हारी हृदय स्तोत्र बोलायचं आहे, मल्हारी अष्टक बोलायचं आहे, मल्हारी मार्तंडाचा जप अतिशय प्रभावी असा हा जप आहे, तो तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. आणि नंतर मल्हारी शप्तशतीचे अध्याय एक ते चौदा पठण करायचे आहेत. एक ते चौदा अध्याय पठण झाल्यानंतर क्षमा पार क्षमा प्रार्थना स्तोत्र बोलायचं आहे, नंतर खंडेरायाची आरती बोलायची आहे. अशा पद्धतीने ही सगळी तुम्हाला रोज पठण करायचं आहे. म्हणजे स्वामी स्तवन बोलायचं आहे, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप, नंतर एक ते चौदा अध्याय, क्षमा प्रार्थना स्तोत्र, खंडेरायाची आरती, इतकी तुम्हाला सगळी माहिती रोजच्या रोज पठण करायची आहे. या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला पालन करायचं आहे या चंपाषष्ठीपर्यंत. जर तुमच्या घरामध्ये घ घट बसत नसतील तरी देखील तुम्ही अखंड नंदादीप देखील लावू शकता आणि ते नंदादीपासमोर तुम्ही बसून ही मल्हारी शप्तशतीचे पठण करू शकता. तुमच्या जवळपास केंद्र असेल तर केंद्रात देखील बघा याचं पारायण होतं बरं का. जर शक्य झालं तर सामूहिक पारायणामध्ये खरंच सहभाग घेण्याचा प्रयत्न करत जा. थोडासा वेळ काढा. राहिलं तीन चार पाच तुमचे पारायण नाही होणार, तुम्हाला एक पारायण जरी करायची संधी जरी भेटली तर ती देखील सोडू नका. एक तरी पारायणामध्ये आपल्या जवळपासच्या केंद्रात जाऊन तुम्ही सहभाग घ्या. अर्थात मासिक पिरियडची अडचण असेल तर काहीच होऊ शकत नाही, पण शक्य असल्यास नक्कीच या सेवा करण्याने आपल्या घरातील जेवढ्या संसारिक अडचणी आहेत त्यातून सुटका मिळवण्यासाठी अतिशय जालीम औषध म्हटलं तर हे आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक भाविकाला सांगितलेली आहे. त्यामुळे संसारिक अडचणीतून बाहेर पडायचं असेल तर नक्कीच ह्या सेवा करायला अजिबात विसरू नका. अजून देखील तुमचे काही प्रश्न असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मी इथे नक्कीच प्रत्येकाच्या शंकेची निरसन नक्कीच केली जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.